मित्रांनो, उद्यापासून पितृपक्ष चालू होत आहे. अजिबात घरामधल्या ह्या वस्तू कोणाला देऊ नका, नाहीतर पितरांचा श्राप तुम्हाला मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवारी सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला म्हणजे सर्व पितरी अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास होतो. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले आहे. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचं शुभकार्य हे केलं जात नाही आणि पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात सुरुवात मानली जाते आणि ती अग्निश महिन्याच्या अमावस्येला असते आणि संपते. असेही पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तप तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रकरण प्रकर पितृदोषापासून मुक्तता देखील खळ मिळते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वजांचे प्रसन्न होतात. त्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची आपल्याला कमतरता ही आपल्याला भासत नाही आणि त्यामुळे आपण आपल्या पितृपक्षामध्ये आपल्या पित्राचे तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे ते करत असतो. पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या पंधरा दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. काही नियमांचे पालन जे आहे ते तर आपल्याला आवर्जून करावे लागतात, कारण पित्रा पितृपक्षाचे पंधरा दिवस हे आपल्या पूर्वजांना समर्पित असतात आणि म्हणून या आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. पितृपक्षांच्या संपेपर्यंत घरातून या तीन वस्तू कधीच कोणालाही द्यायच्या नाही. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कोणाला पितृपक्षामध्ये देऊ नये? नव्याण्णव पर्सेंट लोकांना माहीत नाही. जर आपण कळत न कळत या तीन वस्तू जर पितृपक्षामध्ये इतरांना दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. आपल्या घरात पितृदोष लागतो आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. पितृदोष असतो आणि त्या घरामध्ये कधी लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि त्या घरामध्ये कुटुंबाची, मुलांची कधी प्रगती होत नाही. म्हणून आपल्याला कधीही काहीही झाले तरीही या तीन वस्तू ज्या आहेत त्या पितृपक्षामध्ये कोणाला द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत? तर असते पितृपक्षामध्ये आपण कोणत्या नियमांचे पालन केले याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार असून यामुळे ह्या वस्तू ह्या व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला पुढे बघितल्यानंतर थोडासाही जरी आवडला असेल ना तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करून आपल्या हिंदू धर्माचे पूर्वजनांचे देवासारखे मानले जातात आणि म्हणून आनंदी ठेवले जातात. हे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वजन आनंदी असतील तर जीवनात पालक जिवंत आहे त्यांना तर्पणाचा नियम अजिबात लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहे त्यांनी दररोज सकाळी उठून सूर्योदयाला जल अर्पण करावे. त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे स्मरण करावे, ध्यान करावे. जर आई वडील यात नसतील किंवा दोघांपैकी एक यात असेल, जिवंत म्हणजे नसेल किंवा तो मरण पावला असेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण अर तर्पण अर्पण तर्पण द्यावे. म्हणजे नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून द्यायचे आहे. हे काळ तिळख हे काळे तीळ असतात तर ते घालून तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यायचे आहे. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि ते कोकणातल्या कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूला असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दररोज पहिली भाकर जी आहे ती गाईला खाऊ घाला. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद हा मिळतो असतो. शास्त्रामध्ये असेही म्हटलं जाते की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गायला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ मिळत असते आणि मित्र जे आहे ते संतुष्ट होऊन पित्र जे आहे ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजनाचे नावाने एक दिवा हा आवर्जून लावावा. कारण दिवा दिशा दक्षिण दिशा जी असते ती तर पूर्वजनांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वजन हे पितृपक्षात कोणत्याही दिशेकडून पृथ्वीवरील या त्यांच्या नातेवाईकाकडे येत असतात. ज्या दिवशी पूर्वजनांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजनांना आवाहन केले जाते. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान हे आवर्जून टाळावे. यज्ञ अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्यसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये. जसे की नवीन घर नवीन घर खरेदी करू नये, नवीन जमीन खरेदी करू नये, नवीन वाहन खरेदी करू नये किंवा काही कपडे वगैरे दागिने वगैरे असेल तर ते सुद्धा पितृपक्षामध्ये चुकून सुद्धा खरेदी करू नये. बऱ्याच वेळा पितृपक्षामध्ये पितृपक्षामध्ये सोन्याचे भावही खूप कमी होतात आणि अशा वेळेला आपण सोन्याची खरेदी करत असतो, परंतु पितृपक्षामध्ये सोने खरेदी करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. मित्रांनो बघा, जर पितृपक्षात घर आणि जमीन खरेदी करू नये असं म्हटले आहे, परंतु माझ्या वैवाहिक परंतु माझ्या व्यक्तिमते अशा वस्तू आपण खरेदी केल्या तर आपले पित्र अजून संतुष्ट आणि आनंदी होतील, कारण त्यांना आपली प्रगती पाहून आनंद होणार आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की या गोष्टी दिवसामध्ये खरेदी आपण करू नये, कारण आपल्या मुलांची प्रगती पाहून कुठलेही आई वडील हे आनंदित होत असतात. पितृपक्षातही पित्र हे पृथ्वीवर आनंदी होत असतात. पितृपक्षात पितृ हे पृथ्वीवर पृथ्वीवर म्हणजे आपल्या प्रत्येक घरी आलेले असतात. त्यामुळे त्यांच्यासमोर आपण त्यांना आनंदी होणाऱ्या गोष्टी केल्या जास्तच आनंद होत राहील तर त्यांना असं वाटत आहे की आनंदी असल्यावर आपली प्रगती ही कमी होईल, कारण की कमी होणं कमी होणार नाही, कारण ते आपले आनंदी असल्यावर आपली प्रगतीचं जास्तच होणार आहे.
आणि
हे माझं वैयक्तिक मत आहे, मी सांगत आहे. तसेच जर इतर जे धार्मिक कार्य
शुभ कार्य आहे हे मात्र या दिवसात अजिबात करू नये. या गोष्टी मी सुद्धा हो म्हणतो, पण लक्षात ठेवा, तुम्ही जे करायचं आहे ते तुम्ही करू शकता. तसेच पितृपक्षामध्ये दाढी केस कापणे आवर्जून टाळावे, राग करू नये. तसेच नकारात्मक भावना ज्या असतात त्या तर सुद्धा आपण मनामध्ये अजिबात आणायच्या नाही. कांदा लसूण याचा वापर सुद्धा करू नये. जर आपण पितृपक्षामध्ये कांदा लसूणचे सेवन केले तर आपला राग
आहे जो जो आहे तो वाढत असतो, परंतु आपल्या रागावर नियंत्रण राहत नाही. आपल्या हातातून काही चुका होत असतात, म्हणून त्यांना असं म्हटलं जातं.
पितृपक्षामध्ये कांदा किंवा लसूण पूर्णपणे वरच ठेवावा. तसेच पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखाद्या देवाला जा जायचा विचार करत असाल, म्हणजे देवस्थान असं जे देव आहे तिथे भेट देणे आवर्जून टाळावे. तसेच घराची दुरुस्ती करण्याचे काम सुद्धा पितृपक्षामध्ये करू नये, कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात ते तर कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येतात. मग त्यांना मुंग्या असो किंवा इतर कुठलेही किडे असो, ते त्यांच्या रूपामध्ये येत असतात. आणि जेव्हा आपल्या घराचे काम करत असतो तेव्हा आपल्या हातातून त्या मुंग्या किंवा इतर काही जीवजंतू असतात ना, ते मरण पावतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये घराची दुरुस्ती ती अजिबात करू नये असे म्हटले जाते. त्यामुळे आपले पूर्वज नाराज देखील होऊ शकतात, कारण ते कुठल्या ना कुठल्या रूपात येतात आणि घर बांधताना किडे जीवजंतू मरण पावले जातात, हे साहजिकच आहे. पुराण आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृ लोकांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षाचा बरोबरीत असतो, जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगवेगळी मानली जाते. आणि शास्त्रानुसार पितृलोक असं एक असं स्थान मानलं जातं जिथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहतात, विशेष ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. या ग्रंथांनी केवळ फक्त पितृलोकाचे वर्णन नाही केले, तर तेथे कालखंडाचा सुद्धा तपशील उल्लेख केला गेलेला आहे. गरुड पुराण आणि वास्तुशास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी काळ काळाची गणना वेगवेगळी आहे. मानवाचे तीनशे साठ दिवस हे देवाच्या एका दिवसासारखे आहेत आणि मानवाचे तीस दिवस हे पूर्वजांच्या एक दिवसाचा महिना पृथ्वीच्या तीन वर्षा इतका असतो आणि पितृलोकाचे एक वर्ष हे पृथ्वीच्या तीनशे साठ दिवसानुसार असतो.
लोकात
आणि पुराणानुसार यमराजाला धर्मराज असे म्हणतात, तो पितृलोकाचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्याचे न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते. शास्त्रामध्ये असे म्हटले गेले आहे की आत्मा पितृलोकातून पूर्वजना जन्मासाठी पृथ्वीवर येतो आणि जेव्हा येत असतो आणि म्हणून जर आपण पूर्वज पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान किंवा काही धार्मिक विधी केले तर आपल्या पूर्वजांना पूर्वजन्म प्राप्त होतो. त्या आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपले पूर्वजन हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात सोबत. म्हणून आपल्याला पितृ पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे ते केले जात जातं. लक्षात ठेवा, जी व्यक्ती तिथीनुसार श्राद्ध करतो त्याच्या घरात कधीही सुखाची कमी होत नाही. या पितृपक्ष पितृपक्षामध्ये कोणत्याही नियमाचे पालन करावे. तर पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे आहे असतात ते त्याबद्दल वाईट बोलू नये. बऱ्याच वेळा आपल्या पूर्वजांना काही वाईट गोष्टी बोलतात असं, कारण त्या काळामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या असतात आणि म्हणून आपण काही ना काही कारणावरून त्यांना काहीतरी वाईट बोलत असतो. परंतु पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांबद्दल कोणतेही वाईट गोष्ट जे आहे तर त्या अजिबात बोलू नये. तसेच या पितृपक्षामध्ये दिवसांमध्ये कांदा, लसूण, मांसाहार इत्यादी गोष्टीचे सेवन अजिबात करू नये. तसेच घरातील वडीलधाऱ्या आणि पूर्वजांचा अपमान चुकून सुद्धा करू नये. त्याबरोबर पितृपक्षामध्ये शुभकार्य, मुंडन, दान, लग्न लग्न गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधी सुद्धा करू नये. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्या. लक्षात ठेवा, पितृपक्षासाठी ज्या गोष्टी अशुभ मानल्या जातात त्या टाळलेल्या बऱ्या असतात. मित्रांनो, या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे हे अशुभ मानले जातात. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही झाडे खरेदी करू नका, कारण आपण झाडे खरेदी केली तर नरहानी होऊ शक धनहानी होऊ शकतो. आणि जे झाडू आहे ते सुद्धा खरेदी करू नका. झाडू जर खरेदी कराल तर माता लक्ष्मी नष्ट होते, आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होते, घरातील गरिबी आणि दरिद्रता येत असते. आणि म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही झाडू सुद्धा खरेदी अजिबात करू नये. त्याबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही माहेरचे तेल जे आहे ते सुद्धा खरेदी करू नये. मोहरीचे तेल मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण पितृपक्षामध्ये खरेदी केले तर ते शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या घरावरती पडत असतो. त्यामुळे आपल्या घरात जीवनात कटकटी होऊ शकतात. पितृपक्षामध्ये शिळं अन्न खाऊ नये. व्यतिरिक्त चणे, मसूर डाळ, साज, सातू, जिरे, मुळी, त्या व्यतिरिक्त चणे, मसूर डाळ, साज, सातू, जिरे, मुळी, त्याबरोबर काळं मीठ, काकडी, दूध, भोपळा याचे सेवन देखील आवर्जून टाळावे. याबरोबर पितृपक्षाची समाप्ती होईपर्यंत तुम्हाला तुमच्या घरात या तीन वस्तू ज्या आहेत त्या अजिबात कोणाला द्यायच्या नाही. ती व्यक्ती तुमच्यावर कितीही जवळची असो, तुमचीही तुमची जवळची व्यक्ती असो, या व्यक्तीला या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला अजिबात कोणाला द्यायच्या नाही. त्यामुळे घरात सर्वात पहिले आणि महत्त्वाच्या वस्तू आहे आणि या असणे म्हणजे ते नक्की गोष्ट करा तुम्ही. हे बघा, उसने पैसे तर पितृपक्षामध्ये कधीही कोणाला उसने पैसे देऊ नका. उसने पैसे कधीही कोणाला देऊ नका आणि तुम्ही सुद्धा कोणाकडून पैसे घेऊ नका, कारण कर्ज देखील तुम्हाला पितृपक्षामध्ये द्यायचं नाही आहे. जर आपल्या पितृपक्षामध्ये पैशाची देवाणघेवाण केली तर पैसे उसने दिले आणि उसने घेतले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही साथ सोडून जाते, घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते, धनहानी होत असते, आपल्या आर्थिक समस्या समोर जावं लागते असते. म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही तुम्ही सुद्धा पैसे उसने घेऊ नका आणि देऊ नका आणि कर्जही घेणं देणं करू नका. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे कुशा. कुशा हे गवत असतं जे पितृपक्षात वापरलं जातं. कुशा हे महत्त्वाचे आणि सर्वांनाच माहिती आहे, ज्यामध्ये आपण पितरांना तर्पण अर्पण करत असतो त्यावेळेला कुशा म्हणजे कुशाचा वापर जो आहे तो आवर्जून केला जातो. कुशाशिवाय पूर्वजांना म्हणजे पितरांना अर्पण सुद्धा पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. पण मित्रांनो, हे आपल्याला जर एखादे नाही तर ते अक्रूर मानले जात असते. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकून सुद्धा कोणाला द्यायचं नाही. कोणाकडे नसेल तर काय होतं, हे एखादी व्यक्ती जी असते ती आपल्या शेजारची असते आणि ती आपल्याला मागण्यासाठी येते, पण चुकूनही आपल्या घरातील कुशा जे आहे ते कोणाला देऊ नका. यानंतरची वस्तू आहे ते म्हणजे तांदूळ. बघा, पितृपक्षामध्ये दान करणे सर्वश्रेष्ठ गोष्ट मानली जाते. पितृपक्षामध्ये दान केले तर त्या आपल्यालाही दुप्पटीने फळ फळ प्राप्त होते. परंतु दान करताना आपल्या पैशासोबत तांदळाचं दान सुद्धा करायचं नाही. तांदूळ जे आहे तर ते चुकून सुद्धा कोणाला द्यायचे नसतात, कारण पितृपक्षामध्ये तांदळाचे आपण खीर बनवतो, दही भात बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पितृपक्षासाठी असते. मित्रांनो, व्हिडिओ छान वाटला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.